कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, काल स्कॉलरशिपचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्या रिझल्टमध्ये कोणी बाजी मारली ते आज आपण पाहणार आहोत. आणि तो रिझल्ट कसा बघायचा तर बघा, MSCE Pune हे सर्च करायचं. हे सर्च केल्यानंतर असं पेज ओपन होईल. हे पेज त्याच्यानंतर असं आलं की येथे बघा, इयत्ता पाचवी आठवी तुमच्या डाव्या हाताला दिसते, ते ओपन करा. ते ओपन केल्यानंतर पहिलं काय दिसतंय, शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2025च्या अंतिम निकालाबाबतचे पत्र. हे बघा, हे आलंय की 9 फेब्रुवारी 2025ला ही परीक्षा घेण्यात आली आणि या परीक्षेमध्ये किती विद्यार्थी बसले बघा, 5,66,368 विद्यार्थी बसलेत पाचवीला. त्याच्यातले 5,47,504 विद्यार्थी उपस्थित होते आणि 1,30,846 विद्यार्थी पास झालेत. फक्त बघा, 5,66,000 बसले होते आणि 1,30,000 पास झालेत. फक्त 23.90% म्हणजे फक्त 24%च्या आसपास रिझल्ट आहे. 16,693 शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहेत. आणि त्याच्या मानाने मग आठवी बघा, आठवीला 3,78,095 विद्यार्थी बसले आणि त्यातील पास किती झालेत, 70,571. म्हणजे तुम्ही पास जरी झाला असाल तर ती तुमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की फक्त 19.30% रिझल्ट लागलेला आहे. टोटल महाराष्ट्रात बसले होते 9,44,463 विद्यार्थी, त्यातील 2 लाख पास आहेत, म्हणजे जवळपास 7 लाख विद्यार्थी नापास आहेत. ठीक आहे, 7 लाख विद्यार्थी नापास झालेले आहेत आणि फक्त 22% निकाल लागलेला आहे. तर इयत्ता पाचवी आणि आठवी आणि याच्यामध्ये आपल्याला संच दिला आहे की कोणाला कोणाला स्कॉलरशिप मिळालेली आहे. ठीक आहे, तर आता आपण बघूया की याच्यानंतर आता आपण की विद्यार्थी कोणते कोणते आहेत. तर बघा, अंतिम गुणवत्ता यादी तर इथे येऊन जाईल. येथे आपण क्लिक केलं की राज्यस्तरीय गुणवत्ता यादी, तालुकास्तरीय गुणवत्ता यादी, जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी, तुम्ही कोणत्या यादीत बसलात ते तुम्ही येथे चेक करू शकता. येथे अंतिम निकालामध्ये गेलं तर तुमचा सीट नंबर आणि तुमच्या आईचं नाव टाकलं की तुम्हाला तुमचे गुण कळतील. ठीक आहे, शाळा सांख्यिकीय माहिती की शाळेमध्ये इयत्ता पाचवीचा शाळेचा रिझल्ट कसा लागला, इयत्ता आठवीचा शाळेचा रिझल्ट कसा लागला, हे इथं बघता येतं की आमचा जिल्हा आहे सोलापूर, तर आम्ही इथे सोलापूर सर्च केले, आलं सोलापूर. त्याच्यानंतर इथे बार्शी, आलं बार्शी. आता सबमिट केलं की असा हा स्कूलचा रिझल्ट येतोय, प्रत्येक स्कूलचा रिझल्ट येतोय आणि किती स्कूलमधले किती विद्यार्थी स्कॉलरशिप धारक झाले हे इथे समजतंय. तर जर आता आम्ही बार्शीचे आहेत, तर बार्शीचा सर्वात जास्त निकाल जर कोणत्या शाळेचा लागला असेल तर ते तुम्ही बघू शकता. बार्शीचा सर्वात जास्त निकाल हा सुयश विद्यालय बार्शी, 168 विद्यार्थी पेपरला बसले होते, त्यातील 127 विद्यार्थी पात्र आहेत, पास झालेले आहेत. 48 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते, 75% निकाल आहे. म्हणजे जिथे महाराष्ट्राचा निकाल 22% आहे तिथं सुयश शाळेचा निकाल आहे 75%. ठीक आहे, पुढे बघूया आपण की अजून हा झाला शाळेचा निकाल. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता शाळेचा निकाल 5वी 8वी. परत तिथे संचनिहाय कट ऑफ आहे आणि जिल्हानिहाय कट ऑफ आहे, तुम्ही दोन्ही कट ऑफ बघू शकता. ठीक आहे, आता आपण बघूया की गुणवत्ता यादी, राज्यस्तरीय गुणवत्ता यादी बघूयाच. बघा बघा राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये बार्शीचे एकूण 8 विद्यार्थी राज्यात आलेले आहेत, एकूण 8 विद्यार्थी. ठीक आहे, जर तुम्ही बघितले तर तुम्हाला दिसेल की पहिले तर 4 विद्यार्थी हे बीडचे आहेत, त्यांना 97.633% गुण आहेत. आता 97.33% गुणाचं कन्व्हर्जन कसं करायचं आहे, तर हे 97ची तिप्पट करायची, 97ची तिप्पट किती झाली आणि 0.33ला 1 मार्क घ्यायचा. ठीक आहे, 97ची तिप्पट किती झाली 291 आणि हे पुढचं 1 म्हणजे 292 गुण मिळाले. एकाच शाळेचे विद्यार्थी आहेत, एकाच शाळेचे. बघा तुम्ही बीडचे एकाच शाळेचेच विद्यार्थी आहेत, वळीने 4 विद्यार्थी आहेत. ठीक आहे, आणि मग साताऱ्याचा एक विद्यार्थी, कोल्हापूरचा, सातारा, पुणे, बीड, म्हणजे असे हे त्यांचे विद्यार्थी आहेत. मग आमचा बार्शीचा येतोय 5वा नंबर. 5 नंबरला साक्षी दिनेश हाके 95.33%. आता 95.33%चं कन्व्हर्जन किती येईल, 285 95 आणि याचा गुणाकार करा 3चा, किती झाला 285 आणि मग याचा 1 मार्क, 286 गुण मिळालेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आमच्या बार्शीच्या तब्बल 8 विद्यार्थ्यांनी राज्याच्या यादीमध्ये आलेले आहेत. किती विद्यार्थी, 8 विद्यार्थी. दुसरा विद्यार्थी आहे Sulake secondary and higher secondary high school Barshi, Sarvesh Dhanaji Raut. त्याच्यानंतर बघा बीडचे खूप विद्यार्थी दिसत आहेत, बघा सेम शाळा आहे, वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी, आष्टीची शाळा आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर कंटिन्यू नाव आहेत त्यांची कंटिन्यू लिस्टमध्ये. आणि 2 नंबरची शाळा जर बघितली तर आमच्या बार्शीची सुयश विद्यालय आहे. 3 नंबरला बघा 8 नंबरला परत हे आहे सुयश विद्यालय बार्शी, श्रावणी अमोल देशमुख. त्याच्यानंतर बीडची सेम शाळा दिसत असेल तुम्हाला, प्रत्येक पेजवर बीडची शाळा आहे. त्यानंतर सुयश विद्यालय बार्शी 10 नंबर 44 अनुक्रमांक 10 नंबरला विद्यार्थी आहे सिद्धी संदीप जाधव. त्याच्यानंतर परत सांगोल्याचे काही विद्यार्थी आहेत. परत बघूया, तुम्ही अशी लिस्ट बघू शकता. परत सुयश विद्यालय बार्शी 12 नंबर आहे मधुरा हनुमंत ताकभाते. त्याच्यानंतर अजून सोलापूर इंग्लिश मीडियमचे आहे ते सायली सुशेन क्षीरसागर. त्याच्यानंतर बघा परत बीडची शाळा आहे वसुंधरा प्राथमिक विद्यालय. वसुंधरा प्राथमिक विद्यालयाने ह्या वर्षी बहुतेक सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत त्यांचे. त्याच्यानंतर सोलापूरच्या लिस्टमध्ये बघा इथे सोलापूर, हे सोलापूरच्या लिस्टमध्ये भरपूर विद्यार्थी आलेत सोलापूरचे पण यावेळेस राज्यामध्ये. परत सोलापूर सुयश विद्यालय बार्शी व्यंकटेश अभिमान ढगे आणि त्यानंतर सुयश विद्यालय बार्शी संजीवनी कांचन राक्षे. ठीक आहे, तर ह्या वेळेस 112 विद्यार्थी घेतलेले आहेत त्यांनी. तसेच आता अजून परत पाचवीचे पण लिस्ट आहे. पाचवीचे पण लिस्टमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळालेले आहे. यावर्षी बार्शीचे एकूण 8 विद्यार्थी राज्यात आलेले आहेत आठवीचे, आणि पाचवीचे 5 विद्यार्थी राज्यात आलेले आहेत. त्यांची एकदा नावे सांगतो तुम्हाला, आठवीच्या विद्यार्थ्यांची आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांची, आणि त्यांची रँकिंग पण बघून घ्या एकदा. तर बघा, बार्शीची साक्षी हाके राज्यात पाचवी आलेली आहे. त्यानंतर साक्षी हाकेनंतर राऊत आलेला आहे राज्यामध्ये. त्याच्यानंतर श्रेयस काशीद आहे 7वा, श्रावणी देशमुख आहे 8वी, सिद्धी जाधव 10वी आहे, मधुरा ताकभाते राज्यात 12वी आहे, व्यंकटेश ढगे राज्यात 16वा आहे, संजीवनी राक्षे राज्यात 16वी आहे. त्यानंतर पाचवीचा रिझल्ट बघा. पाचवीच्या निकालामध्ये स्वरा इतापे आणि तिची बहीण माही इतापे, स्वरा इतापे राज्यात 7वी आहे आणि माही इतापे त्या दोघी जुळ्या बहिणी आहेत, तर त्यांचा 7वा आणि 14वा नंबर आहे. कृष्ण मेघ निकम हा राज्यात 9वा आहे, सुखदा शेळवणे ही राज्यात 14वी आहे, अद्वैत गजभार हा राज्यात 16वा आहे. तर या सर्वांना UNIVERSAL COACHING INSTITUTE मनापासून अभिनंदन. तर मित्रांनो, फक्त 22% निकाल लागलेला आहे ह्या वेळेस राज्याचा, पूर्ण म्हणजे याचा. तुम्ही येथे येऊन सहज निकाल पाहू शकताय. आपण जर जिल्ह्याची यादी बघितली तर येथे तुम्हाला निकाल दिसतील बघा प्रत्येकाचे. ठीक आहे. आणि आपण जर गुणवत्ता यादी जिल्ह्यानुसार जर बघितली, शहरी यादी बघितली आपण राज्याची, हां, जिल्हास्तरीय आपण बघूया. जिल्हास्तरीयला तुम्ही जर बघितलं सोलापूर जिल्ह्याचे जवळपास सगळे वळीने विद्यार्थी हे बार्शीचेच दिसतील तुम्हाला. सगळे विद्यार्थी बार्शीचे आहेत. हे बघा, इथं सबमिट केल्यानंतर आत्ता रिझल्ट लोड व्हायला सकाळी सकाळी सुद्धा त्रास देत आहे. रिझल्ट बघा आता येते. आपण अर्बन ही पहिली जी आहे रुरलची यादी आहे. रुरलमध्ये जर म्हणलं तर सोलापूर जिल्ह्यात खरंच कोणत्या शाळेने काम चांगलं केलेलं आहे तर ते माइलस्टोन कुर्डवाडीची शाळा आहे, तिचं काम खूप चांगलं आहे बघा. त्यांनी राज्यामध्ये त्यांचे विद्यार्थी आलेले आहेत, तुम्ही लिस्टमध्ये बघू शकताय. आणि त्यानंतर जर 2 नंबरला म्हणजे अर्बनमध्ये जर कोणत्या शाळेचं काम खूप चांगलं असेल सोलापूर जिल्ह्यात तर ते आहे सुयश विद्यालय बार्शी. आता बघा, बार्शीची जर यादी बघितली तर बार्शीचे तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिले सगळे नंबर बार्शीचेच दिसतील. हां बघा, आता ही बार्शीची यादी चालू झाली. हाके साक्षी दिनेश, राऊत सर्वेश धनाजी, काशीद श्रेयश महेश, गचकर उत्कर्ष शिवलिंग, देशमुख श्रावणी अमोल, जाधव सिद्धी संदीप, बागल स्नेहा सचिन, ताकभाते मधुरा हनुमंत, क्षीरसागर सायली सुशेन, बनसोडे आयुष समाधान, मुटकुळे पियुष आबासाहेब, ढगे व्यंकटेश अभिमान, राक्षी संजीवनी कांचन, बरचे ज्ञानेश्वरी रामचंद्र, माने साई संतोष, पवार आर्यन संभाजी, लोखंडे श्रेयस धनाजी. म्हणजे हे जर विद्यार्थी बघितले तर याच्यातले जवळपास 18 विद्यार्थी जर आपण बघितले तर याच्यामधले 13 ते 14 विद्यार्थी हे बार्शीचे आहेत. ठीक आहे, तर हे बार्शीचा निकाल एवढा चांगला लागलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी जे आत्ता आठवीची तयारी करत आहेत स्कॉलरशिपची, तर त्यांच्यासाठी एक नवीन सुवर्ण संधी आहे. ती कोणती? तर इयत्ता आठवीची स्कॉलरशिपची बॅच आत्ता आपण 3 फॉर्मॅटमध्ये घेत होतो आत्तापर्यंत. ती कशी की यूट्यूबला आपली बॅच पाडायची, दुसरी गोष्ट आपली बॅच ऑफलाईन होते. आपण 3मध्ये चालायचो, एक होतं ऑफलाईन, दुसरं म्हणजे यूट्यूब, आणि तीन नंबर गोष्ट होते आपलं ॲप्लिकेशन. यावेळेस पहिल्या वर्षी आपण ऑनलाईन येत आहोत. ऑनलाईन म्हणजे कसं की लाईव्ह लेक्चर असतील, लाईव्ह लेक्चर. आणि हे लाईव्ह लेक्चर महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी पाहू शकतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ही सोय करून देत आहोत की आपला युनिव्हर्सल कोचिंग इन्स्टिट्यूटचे सगळे लेक्चर हे लाईव्ह असणार आहेत. हे लेक्चर झूम मीटिंगवर केले जातील आणि डेली लेव्हलला लेक्चर असतील. प्रत्येक टॉपिकनंतर टेस्ट घेतली जाईल, प्रत्येक टेस्टचं ॲनालिसिस घेतलं जाईल. संडेला स्पेशल की तुमच्या काय अडचणी आहेत त्याच्यासाठी सेपरेट लेक्चर असतील. तर ही बॅच जर तुम्हाला लावायची असेल तर याची फी फक्त आपण 499 पर मंथ ठेवत आहोत, की बाकीच्या बॅचेसच्या खूप फी आहेत. तर आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी फक्त फी किती ठेवतोय, 499 पर मंथ. तर जे विद्यार्थी पास झालेले आहेत आणि खरं तुम्हाला जर आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर दोन नंबर आहेत बघा. हा एक नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि हा दुसरा नंबर आहे. हे दोन नंबर, ह्या दोन नंबरवर तुम्ही कॉल करा आणि युनिव्हर्सल कोचिंग इन्स्टिट्यूटच्या संपर्कामध्ये या. तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल स्कॉलरशिपचे आणि तुम्हालाही राज्यात किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता तिथे तुमचा नंबर आणण्याची संधी देऊ शकतो. तर अशा पद्धतीने जे काही विद्यार्थी राज्यात आलेले आहेत, जिल्ह्यात आलेले आहेत, तालुक्यात आलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद.